डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, भारताच्या संविधानाचा, भारताच्या संविधानाचा.
त्यागमूर्ती माता रमाईंचा, त्यागमूर्ती माता रमाईंचा.
भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, भारताच्या संविधानाचा, भारताच्या संविधानाचा. छत्रपती शिवाजी महाराज की, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, महात्मा ज्योतिबा फुलेंचा, अण्णाभाऊ साठेंचा.
मनुवादी प्रवृत्तीचा, मनुवादी प्रवृत्तीचा, सरन्यायाधीशावर हल्ला करणाऱ्या मनुवादी प्रवृत्तीचा. की क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुलेंचा, राजर्षी छत्रपती शाहू महाराजांचा, बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचा, सरन्यायाधीश बी आर गवईवर हल्ला करणाऱ्या नीच प्रवृत्तीचा, सरन्यायाधीश बी आर गवई यांच्यावर हल्ला करणाऱ्या नीच प्रवृत्तींचा.
मनुवादी वृत्तीचा, या मनुवादी वृत्तीचा, या हुकुमशाही मनुवादी वृत्तीचा.
सर्वोच्च न्यायालयाच्या न्यायाधीशावरती जो हल्ला झाला त्याचा निषेध केला आहे, काय भावना तुमची?
आपण आज सबंध देशामध्ये जे धर्मांध दहशतवादी वातावरण निर्माण केलं जात आहे त्याचं काल जे उदाहरण घडलं म्हणजे सर्वसामान्य लोकांच्या मनावर त्याचा किती मोठा परिणाम होऊ शकतोय. आज कुठल्याही वंचित घटकावर जर अन्याय झाला तर त्याचा स शेवटचा न्याय मागण्याची संधी जर म्हणजे जर ठिकाण कोणतं असेल तर ते न्यायालय आहे आणि त्या न्यायालयाचं सर्वोच्च ठिकाण जर कोणतं आहे तर ते सर्वोच्च न्यायालय आहे. आणि सर्वोच्च न्यायालयाच्या सरन्यायाधीश सरन्यायाधीशाच्या दिशेनं बूट फेकून मारणं म्हणजे ही प्रवृत्ती आपल्याला जाणून जाणीव करून देते की तुम्ही तुमच्या गुणवत्तेवर जरी असला तर तुमच्या तुमच्या जातीवर तुम्ही कुठल्या जरी पदावर बसलो तर तुम्ही नीच आहेत किंवा खालच्या दर्जाचे आहेत हे दाखवून देण्याचं काम काल सुप्रीम कोर्टामध्ये घडलेलं आहे. परंतु ज्या आपण जर पाहिलं तर जो व्यक्ती आहे तो राकेश किशोर, त्या व्यक्तीनं जे नीच कृत्य कृत्य केलेलं आहे त्याचं वय जर पाहिलं तर सत्तर वर्षाचं वय आहे. सत्तर वर्षामध्ये त्यानं जो अनुभव घेतला आजपर्यंतचा, तर सर जे काही स्वतःला सवर्ण मानणारे लोक आहेत तेच आजपर्यंत तिथं मुख्य न्यायाधीश म्हणून सरन्यायाधीश म्हणून होते.
त्यांना मायलॉर्ड म्हणून बोलण्याची जी काय ह्याची प्रवृत्ती होती, आज एका वंचित घटकातील व्यक्ती सर्वोच्च न्यायाधीश म्हणून तिथं बसलेला आहे आणि त्या सर्वोच्च न्यायाधीश बसलेल्या व्यक्तीला ज्या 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 प्रवृत्तीनं मनुवादी प्रवृत्तीनं त्यांना शूद्र समजलं जातं आहे, त्या व्यक्तीला जर मला मायलॉर्ड म्हणून त्यांच्यासमोर खाली वाकून जर त्यांना अभिवादन करून त्यांना बोलावं लागतंय, ही सगळ्यात त्यांच्यासाठी त्रासदायक गोष्ट आहे आणि ती त्रासदायक गोष्ट त्यांना सहन होत नसल्यामुळं त्याने कालचा जो प्रकार केला आहे तो तो प्रकार आहे. परंतु आज आपण भारतामध्ये लोकशाही सर्व देशा जगातली सर्वात मोठी लोकशाहीमध्ये आपण राहतोय, हा देश संविधानावर चालतोय, कुठल्याही धर्मावर सनातनवादावर चालत नाही. तर त्या संविधानाचं रक्षण करण्यासाठी ज्या सरन्यायाधीश तिथं बसलेले आहेत, ज्या स संविधानाची अंमलबजावणी करण्याची होते की नाही आणि केली जावी याच्यासाठी कायदेशीर प्रक्रिया जी चालवतात ते सरन्यायाधीश आहेत आणि त्यांच्या विरोधात असा प्रकार घडतोय म्हणजे आज आपण विचार केला तर देशातील सर्वसामान्य जनता सुरक्षित नाही. तर आपण या जी जनता आहे, जी वंचित घटकातील लोक आहेत किंवा संविधानाला मानणारे लोक आहेत, त्यांनी एकत्र येऊन ह्या प्रवृत्तीचा निषेध केला पाहिजे आणि आपण जर जिवंत आहे तर जिवंत दिसलं पाहिजे, याच्यासाठी रस्त्यावर उतरून या अशा प्रवृत्तीचा विरोध करून अशा घटना इथून पुढे होणार नाहीत. कसं आहे, म्हातारी मेल्याचं दुःख नसतं पण काळ सोकावला जाऊ नये, ही प्रवृत्ती वाढू नये म्हणून त्याचा निषेध करणं गरजेचं आहे आणि आम्ही आज सर्वजण या ठिकाणी येऊन त्या प्रवृत्तीचा निषेध करतोय.
आपल्या सर्वोच्च न्यायालयाचे सरन्यायाधीश बी आर गवई साहेब यांच्यावर जो भ्याड हल्ला झाला, मनुवादी वृत्तीचा जो हल्ला झाला, हे हुकुमशाहीचं द्योतक आहे. आणि सध्या आपला देश वरचीवर हुकुमशाहीकडे झुकत आहे. अरे स-, सर सर्वोच्च न्यायालयाचे सरन्यायाधीश जर सुरक्षित नसतील तर देशात स-, कायदा आणि सुव्यवस्था कोणाकडे बघून चालली आहे? सध्या हुकुमशाही वातावरण आहे आणि ह्या मनो मनुवादी वृत्तीला ह्या परत वापस त्यांना परत वर्ण वर्णव्यवस्था आणायची का काय अशी भीती निर्माण झाली आहे. आणि सर्वोच्च न्यायालयाचा न्यायाधीश जर सुरक्षित नसेल तर सर्वसामान्य जनता त्याला कोण न्याय देणार आहे, याचा सगळ्यांनी विच-, विच-, विचार केला पाहिजे. आणि सध्या सर्वांनी रस्त्यावर उतरून ह्याचा निषेध केला पाहिजे. हे जर असंच चालत राहिलं तर तुम्हाला वापस परत गुलामीकडे वाटचाल कर-, करण्याच्या दिशेने आपला देश जाणार आहे. आणि युवक ब-, वरचीवर भरकटले जात आहेत आणि ही मनुवादी वृत्ती इतकी भयानक आहे. धर्माधर्मात जाती जाती तेढ निर्माण करून राज्य फोडा राज्य करा आणि इंग्रजाचे परत वापस इंग्रज आले का इंग्रज तरी चांगले होते, इंग्रज चांगले म्हणजे शैक्षणिक व सगळ्या गोष्टीचा विचार तर करत होते, पण त्याच्यापेक्षा बेकार ही मनुवादी वृत्ती असल्यामुळं माझं सर्वांना हेच सांगणं आहे, रस्त्यावर उतरून आत्ताच निषेध करा. निषेध जर नाही केला तर पुढच्या येणाऱ्या पिढ्या आपल्याला माफ करणार नाहीत आणि आपण गुलामगिरीत अजून जगत राहू. आणि माझ्या आता जेवढे आता सध्या जे विचाराचे लोक आहेत यांच्याकडे यांचे वय जर बघितले तर हे रस्त्यावर उतरतात, तर युवकांनी का उतरू नये? युवकांना लाज वाटली पाहिजे. तुमच्या हाताला काम नाही, बेरोजगारी आहे, तुम्ही हिंदू धर्म हिंदू धर्मा धर्मात ह्या गोष्टीवर जर तुम्ही विचार करत करत असाल, मोबाईलमध्ये अडकून बसत असाल तर ह्याच्यापेक्षा शर्मेची बाब कुठलीच नाही. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधान निर्माण केलेलं आहे, त्या संविधानाच्या जोरावर आज वंचित घटकाला माणूस सरन्यायाधीश झाला आहे आणि त्याला सलाम करावा लागत आहे. ह्या वृत्ती मनुवादी वृत्तीला वाटून त्याच्यामुळं ह्यांनी आणि त्या मनुवादी वृत्तीच्या माणसानं त्या सरन्याय न्यायालयात ठस ठणकावून सांगितलं की आणि घोषणा दिली आहे, मनुवादी सनातन सनातन धर्माचा विजय असतो. अशा जर वृत्ती वरचेवर हे करत असेल आणि गृहमंत्र्याला माझं एवढंच सांगणं आहे, देशातला गृहमंत्री तर हा एवढा तडीपार आहे, ह्याची हे द्योतक आहे. आणि आता आपल्या महाराष्ट्रात सुद्धा गृहमंत्री प्रत्येक महापुरुषावर बोललं जात असताना तसल्या लोकांना संरक्षण देत आहे आणि जे अशा वाचाळवीर अशी वृत्ती बोलत आहेत त्यांना संरक्षण दे, दे सरकार संरक्षण देत आहे आणि अशा लोकांना पाठबळ देत आहे. चंद्रकांत पाटील साहेबांचंच विधान बघितलं तर पडळकर जे वक्तव्य करत होतं त्या बाबतीत चंद्रकांत पाटलांनी त्याची पाठराखण केलेली आहे. ह्याच्यामुळं हे भाजपचं सरकार आत्ता आलेलं आहे आणि मला वाटतंय आता ही हुकुमशाही आणि हुकुमशाही मिटवायची असेल तर नेपाळसारखी स्थिती रस्त्यावर प्रत्येकाने युवकाने उतरलं पाहिजे. मला रोजगाराविषयी बोललं पाहिजे, शेतकऱ्यांनी प्रत्येक शेतकऱ्याविषयी बोललं पाहिजे, बेरोजगारांनी बेरोजगारी बोललं पाहिजे, युवकांनी शिक्षणाविषयी शिक्षणावर बोललं पाहिजे. शिक्षण ह्या सगळ्या गोष्टीवर बोललं तरच हे सरकार घालवलं पाहिजे आणि रस्त्यावर उतरल्याशिवाय हे सरकार जाणार नाही. ह्याच्यामुळं मी ह्या गोष्टीचा निषेध करतो, जाहीर निषेध करतो. आणि इथून पुढं मी तर आहे, मला तर वाटतं की इथून दिसल त्या मंत्र्याला मारलं पाहिजे, एवढ्यापर्यंत येऊन पोचला आहे सध्या देशाची स्थिती. त्याच्यामुळे माझं एवढं सांगणं आहे सरकारलाही आणि ह्या गृहमंत्र्याला म्हणजे देशाच्या गृहमंत्र्यालाही योग्य ती कारवाई करा. आत्ताच अजून वेळ गेलेली नाही, देश अराजकतेत जात आहे, त्याला लगाम घाला, नाहीतर तुम्हाला देश सोडून पळून जाण्याशिवाय पर्याय राहणार नाही.